बातमी आहे Jyoti Waghmare यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. जनतेचे प्रश्न समजण्यासाठी जनतेमध्ये यावं लागतं, घरात बसून चालत नाही असं म्हणत शिवसेना प्रवक्ता डॉक्टर Jyoti Waghmare यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
सकाळी 9चा भोंगा म्हणू लागला की आम्ही पंतप्रधानांना रस्त्यावर आणलं. तुम्हाला काय माहिती, लोकांची सुख दुःख समजून घ्यायला रस्त्यावरतीच यावं लागतं आणि आमचं नेतृत्व हे जनतेच्या सुख दुःखाशी एकरूप होणारं नेतृत्व आहे आणि त्यामुळे ते नेहमी 24/7 जनतेमध्ये असतं, रस्त्यावर गर्दीत असतं, लोकात असतं. तुमच्यासारखं समस्या घेऊन येणाऱ्या लोकांच्यासाठी दारं बंद करायची आणि खिडकीतनं मजा बघायची अशा पद्धतीचं घर बशा आणि घर कोंबडं नेतृत्व आमचं नाहीये.